सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
माळशेज घाटात मंदिर परिसरात मोठमोठे खड्डे पडले होते. ही बातमी प्रसिद्ध होताच बांधकाम विभाग यांनी दखल घेऊन गुरुवारी दुपारी खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. माळशेज घाटात डागडुजीसाठी करोडो रुपयांची कामे दरवर्षी मंजूर केली जातात, पण माळशेज घाटातील सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने माळशेज घाटात दररोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. घाटातील वेडीवाकडी वळणे ही अपघाताला कारणीभूत ठरतात. त्यामध्ये आघात अरुंद रस्ते असल्याने अपघाताला आमंत्रण होते. पहिला घाटातील रस्ता रुंदीकरण करा आणि जाण्या येण्यासाठी दुसरा पर्याय मार्ग दुसरा पर्याय मार्गी काढा. त्याशिवाय घाटातील अपघात कमी होणार नाही. घाटात सिमेंट रस्ता हा अर्धवट तयार केला असून काही ठिकाणी अजूनही रस्ता नसल्याने हे खड्डे बघायला मिळतात. याची गंभीर दखल घ्यावी. लवकरात लवकर सिमेंट रस्ता पूर्ण करण्यात यावा अशी मागणी वाहन चालक व मालक करत आहेत. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.